महाराष्ट्र हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे राज्य आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये खामगाव येथे अत्यंत चुकीची घटना घडल्याचे समजत आहे. ही घटना म्हणजे एका बौद्ध मुलाला गाय चोरीच्या आरोपावरून नग्न करून बेदम मारल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा राज्यभरातून निषेध होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपणास मागणी करत आहे की हे जे घडलेले कृत्य आहे हे अत्यंत निंदनीय कृत्य आहे. लवकरात लवकर या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर UAPA अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपणास करत आहे.